नमस्कार, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला खमंग व खुसखुशीत थालीपीठ कसं बनवायचं हे दाखवत आहे. मी इथे थालीपीठासाठी गव्हाचे पीठ, थोडेसे ज्वारीचे पीठ, बाजरीचं पीठ आणि थोडंसं चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे सर्व पीठ एकत्र करून मी त्यात अद्रक, लसूण, जिरे यांची पेस्ट टाकलेली आहे, हिरवी मिरची आणि कांदा चिरून टाकला आहे बारीक, कोथिंबीर, हळद, तिखट आणि मीठ अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतलं आहे. कांदा पण बारीक कापून घ्यायचा. या हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे पेस्ट यामुळे थालीपीठ अजून छान लागते व त्यात बाजरीचे पीठ, ज्वारीचे पीठ असल्यामुळे अजून खमंग होतं थालीपीठ. अशा प्रकारे थोडं पातळसरच भिजवायचं पीठ. तव्याला तेल लावून मी वरतून थोडंसं पाणी लावून वरतून थापून घेतलं आहे. अशा प्रकारे थापून घ्यायचं. आपण कपड्यावर थापूनही टाकू शकतो, पण असे छान मी असेच करत असते, असे छान होतात. त्याला छिद्र पाडून वरतून तेल टाकायचं. परत थोडा तवा तापूस तर थोडा मोठा गॅस ठेवायचा आणि नंतर मी गॅस कमी केलेला आहे. वरतून थोडं खलबत्ता ठेवून थोडा आवाज येतो आतून, थालीपीठ भाजल्याचा चूर असा आवाज येतो. त्यानंतर आपण थालीपीठ उलटून घ्यायचं. बघू शकता किती खमंग थालीपीठ भाजलेलं आहे. तेल टाकलेलं एका साईडला आलं, तुम्ही म्हणताल तेल इतकं जास्त झालं आहे. आता थालीपीठासोबत खाण्यासाठी चटणीसाठी भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, थोडासा लसूण, मीठ आणि कोथिंबीर टाकून आधी कोरडं थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि नंतर थोडं पाणी टाकून चटणी थोडं बारीक वाटून घ्यायची अशी. अशा प्रकारे थोडे जास्त जाडही नाही बारीकही नाही. आता चटणीला आपण फोडणी देते. जिरे, मोहरी, तेल टाकले, कढीपत्ता आणि थोडीशी लाल मिरची टाकली तुकडे करून.
आणि वरतून अशी फोडणी द्यायची चटणीला. यात आपण दहीही टाकू शकतो आंबट आवडत असल्यास. बघू शकता अशा प्रकारे खमंग थालीपीठ तयार आहेत. अशा पद्धतीने बघू शकता खमंग लालसर थालीपीठ भाजले गेलेले आहेत. खूप चवदार लागते, खूप छान लागतात हे थालीपीठ. बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.